नमस्कार. कोल्हापूर जिल्हा चंदगड, चंदगड तालुका आणि चंदगड शहरमध्ये, चंदगडच्या आसपास तालुक्यामध्ये, गावात गोहत्या फार मोठ्या प्रमाणाने चाललेला आहे आणि उघडपण आम्हाला मुसलमानांचे काही व्यक्ती आम्हाला गाई कापायला परमिशन द्या असा त्यांनी एक निवेदन दिलेलं आहे. ह्याचा आम्ही विरोध करतो, खंडन करतो. गाय हा फक्त गाय नव्हे, गोमाता आहे, आमची आई आहे. आम्हाला औषध, गोबर आणि सर्व प्रमाणाचं कामधेनू आहे. आम्हाला सर्वदेव वासस्थाना गाय आहे. तर हजारो वर्षापासून आम्ही गाईला पूजन करत आहे, गाईला पाळत आहे. तर ह्या गाईला गोहत्या करणाऱ्यांचा विरोध करत आलेला आहे. त्याकरता चंदगडमध्ये सर्व हिंदू संघटन मिळून एक रॅली, एक प्रतिभटना रॅली करायचं ठरवलेलं आहे. बावीस तारीखला, ऑगस्ट बावीस सकाळी दहा वाजता शिवराय स्मारकच्या समोर जमायचं, तिथून तहसीलदारला एक निवेदन द्यायचं. सर्व हिंदू बंधू ह्याच्या जात पात पक्ष भाषा न घेता आम्ही हिंदू आहे, गोमातेसाठी एकत्र व्हायचं आवश्यकता आहे. ह्यासाठी ह्या रॅलीमध्ये भाग घ्यावा असा Pramod Mutalik Shriram सेना संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष तुम्हाला सर्वांना विनंती करत आहे. जय.